दुपारची वेळ होती. घड्याळामध्ये साडेतीन वाजलेले असतात. हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी त्यांच्या कामामध्ये व्यस्त असतात. तेव्हा त्या ठिकाणी साधारणपणे पस्तीस वर्ष वय असलेला एक माणूस येतो. त्याच्या हातामध्ये एक धारदार विळा असतो आणि त्या विळ्याला रक्त लागलेले असते. तसेच त्या माणसाचे कपडे देखील रक्ताने भरलेले असतात. तो आता पोलिसांसमोर खुर्चीवर बसतो आणि पोलिसांना म्हणतो, साहेब, माझे नाव चंद्रकांत किसन कोरवी असून मी मौजे वडगाव या गावामध्ये राहतो आणि मी माझ्या बायको कविताचा विळ्याने हल्ला करून खून केला आहे. पोलीस आता त्याच्या हातातील धारदार विळा काढून घेतात आणि त्याला हातकडी घालून तो ज्या ठिकाणी बोलला होता म्हणजे मौजे वडगाव येथे सुतार पानंद बाराईच्या शेत परिसरात घेऊन जातात. त्या ठिकाणी लोकांनी मृतदेह पाहण्यासाठी गर्दी केलेली असते. पोलीस आल्यावर लोक बाजूला सरतात. पोलीस आता मृतदेहाची पाहणी करतात. तो मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असतो. मृतदेहाच्या गळ्यावर, छातीवर, पोटावर, पाठीवर विळ्याचे वार असतात. जमिनीवर रक्त पसरलेले असते. आता पोलीस मृतदेह आणि घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमसाठी हातकणंगले येथील सरकारी रुग्णालयात पाठवून देतात. मयत कविता हिचा नवरा चंद्रकांत किसन गोरवी याला पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्याच्याकडे या प्रकरणाची सविस्तर चौकशी करतात. चंद्रकांत हा पोलिसांना सर्व माहिती सांगतो. चंद्रकांतने त्याच्या बायकोचा इतका निर्दयपणे खून का केला असेल? या प्रकरणाची सविस्तर माहिती घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यामध्ये मौजे वडगाव नावाचे गाव आहे. या गावामध्ये किसन कोरवी यांचा परिवार राहत होता. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांची पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार होता. शेती करून हा परिवार त्यांचा उदरनिर्वाह चालवत होता. त्यांचा मुलगा चंद्रकांत हा आता लग्नाच्या वयाचा झाला. नातेवाईक आणि आई वडील चंद्रकांतसाठी मुलगी शोधू लागले होते. चंद्रकांतसाठी कविता नावाच्या मुलीचे स्थळ आले होते. पाहण्याचा कार्यक्रम पार पडला. दोन्ही परिवारांना मुलगी आणि मुलगा पसंत झाले होते. पंधरा वर्षापूर्वी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे त्यांचा विवाह धूमधडाक्यात लावून देण्यात आला होता. कविता आणि चंद्रकांत यांनी त्यांच्या संसाराला सुरुवात केली होती. कवितासारखी देखणी बायको मिळाली म्हणून चंद्रकांत हा खूप खुश होता. त्या दोघांचा संसार आता सुखा समाधानामध्ये चालू होता. कविता ही घरकाम करत होती तर चंद्रकांत हा मजुरीचे काम करून शेतामध्ये देखील काम करत होता. दोघे नवरा बायको काबाड कष्ट करून रात्री शरीर सुखाचा आनंद घेत होते. लग्नाच्या एका वर्षानंतर कविता गरोदर राहिली. तिला मुलगा झाला होता. मुलगा झाल्यामुळे कोरवी परिवार हा खूप खुश झाला होता.
कविता आता पुन्हा गरोदर राहिली होती. तिला दुसऱ्या वेळेस देखील मुलगा झाला. आता दोघांचा परिवार हा चौघांचा झाला होता. दोन गोंडस मुलामुळे घराचे वातावरण आनंदी झाले होते. सासू सासऱ्यांसंग वाद होत असल्यामुळे कविता चंद्रकांतला वायली राहण्यासाठी हट्ट करू लागली. बायकोच्या हट्टामुळे चंद्रकांतने भाड्याने खोली घेतली होती. तो आता बायकोला आणि दोन मुलांना घेऊन वायली राहू लागला. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चंद्रकांत आता कष्ट करू लागला होता. तर बायको कविता देखील शेतामध्ये रोजाने कामाला जाऊ लागली होती. दोन्ही मुली आता शाळेमध्ये जाऊ लागली होती. त्यांचा मोठा मुलगा याला शिक्षणासाठी आजीकडे ठेवण्यात आले होते. आता लहान मुलगा शाळेत जात होता, तर कविता आणि चंद्रकांत हे दोघेही काबाड कष्ट करू लागले होते. कविता कामावर असताना तिची ओळख एका तरुणाशी झाली होती. त्या दोघांमध्ये चांगली मैत्री देखील झाली होती. दोघेही एकमेकांना नजरेने खानाखुणा करू लागले. त्या दोघांच्या मैत्रीचे रूपांतर आता प्रेमामध्ये झाले आणि त्यानंतर त्या दोघांचे अनैतिक शरीर संबंध सुरू झाले. या अनैतिक शरीर संबंधाची चर्चा आता गावामध्ये होऊ लागली होती. चंद्रकांतच्या कानावर देखील ही माहिती गेली होती. ही माहिती समजल्यावर चंद्रकांतच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने कवितासोबत जोराचे भांडण केले व तिला समजावून सांगितले, पण कविता काही त्या मुलाचा नाद सोडत नव्हती. त्यामुळे नवरा बायकोमध्ये नेहमी भांडण होऊ लागले होते. चंद्रकांत हा कविताला घटस्फोट घेण्यासाठी मागे लागला होता, पण कविता काही घटस्फोट देत नव्हती. सहा महिन्यापूर्वी जवळच्या आणि मौजे वडगाव येथील लोकांनी मध्यस्थी करून त्यांचे भांडणे मिटवले होते. बुधवारी सकाळी सात वाजता कविता नेहमीप्रमाणे शेतमजुरीसाठी अन्य महिलांच्या बरोबर बारवाही नावाच्या परिसरातील चौगुले यांच्या शेतात कामासाठी गेली होती. यावेळी संबंधित तरुण सुद्धा शेतात कामाला होता. ही माहिती चंद्रकांतला समजल्यावर दुपारी दीडच्या दरम्यान चंद्रकांत हा चौगुले यांच्या शेतात जाऊन बायको कविताला घेऊन घरी येत होता. तुला कामावर जायचं नाही असं सांगितलं असताना कामावर का गेलीस यावरून दोघांच्यात वाद झाला. सुतार पानंद येथे ते घरी येत असताना त्या ठिकाणी वेरी शेजारी कविता बसली होती. यावेळी चंद्रकांतने धारदार विळ्याने कविताच्या गळ्यावर, पोटावर आणि पाठीवर सपासप वार केले. कविता ही रक्ताच्या थारोळ्यात जाग्यावरच ठार झाली होती. पत्नीचा धारदार विळ्याने खून करताना चंद्रकांतचे कपडे रक्ताने भिजले होते. शेजारी सुरू असलेल्या पाण्याच्या पाटात चंद्रकांत कोरवी याने अंगावरील रक्त धुतले. त्यानंतर तो सायकल तेथेच टाकून रक्ताने माखलेला विळा घेऊन स्वतः हातकणंगले पोलीस ठाण्यात हजर झाला होता. पोलिसांनी त्याला पकडले आणि त्याच्यावर कलम तीनशे दोन नुसार खुनाचा गुन्हा दाखल केला.
आई आता देवाघरी गेली होती तर बाप आता खडी फोडायला जेलमध्ये गेला होता. त्यामुळे त्यांची दोन्हीही मुले आता पोरकी झाली होती. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी कलम तीनशे दोन या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.